ही कथा आहे 17 वर्षाच्या दीक्षा बागवे हिची. घावनळे गावातील आईवडिलांच्या डोळ्यांचा तारा असलेली, आयुष्यात मोठं होण्याची स्वप्न बाळगलेली एक साधी मुलगी. घरच्यांसाठी ती हसतमुख, अभ्यासात चांगली आणि स्वतःच्या विश्वात रमणारी होती. पण तिच्या मनात मात्र एक गुपित होतं, जे घरच्यांना माहीत नव्हतं. सुरू झालेली तिची एक प्रेमकथा. 2 ऑगस्टची ती सकाळ होती. त्या दिवशी घरात कुणालाही न सांगता दीक्षा घराबाहेर पडली. तिच्या पावलांनी तिचं अंगण ओलांडलं, पण घरातल्या कुणालाही कळलं नाही की ती कुठे चालली आहे. घरच्यांनी दुपारपर्यंत तिची वाट पाहिली. संध्याकाळ झाली, पण दीक्षा काही परत आली नाही. सुरुवातीला घरच्यांना वाटलं ती एखाद्या तिच्या मैत्रिणीकडे गेली असेल, येईल रात्री. पण पूर्ण दिवस गेला आणि रात्र गेली, पण तिचा काही पत्ता लागला नाही. आई वडिलांचा जीव थरथर कापायला लागले. रात्रभर त्यांना काही झोप लागेना. त्यांच्या डोळ्यांतून फक्त अश्रू गळत होते. आपली मुलगी कुठे गेली असेल, तिच्यासोबत काही अनर्थ तर घडलं नसेल ना, याची चिंता त्यांना लागून होती. रात्र जाऊ दिली आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी सकाळी त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली, आमची मुलगी बेपत्ता झाली आहे. पोलिसांनी लगेचच शोध मोहीम सुरू केला. पूर्ण चौकशी केली, पण दीक्षा कुठेच सापडली नाही. शेवटी पोलिसांचाही तपास थांबला. 2 महिने उलटून गेले होते या गोष्टीला. कुटुंबियांचा विश्वास कमी होत चालला होता. त्यांच्या गावात तर कुजबूज सुरू झाली, कदाचित एखाद्या Prem प्रकरणातून ती मुलगी पळून गेली असेल. पण कुटुंबाला हे मात्र मान्य नव्हतं. त्यांना त्यांच्या मुलीवर पूर्ण विश्वास होता. आमची मुलगी असं पळून जाणार नाही, त्याची त्यांना खात्री होती. आणि मग एक दिवशी गोठोस गावाजवळच्या दाट जंगलात काही शेतकरी गुरं चारत होते. त्यांना काही विचित्र दुर्गंधी वास आला. त्यांनी जवळ जाऊन पाहिलं आणि थरकाप उडाला. तिथे एका मुलीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पडलेला होता. तिथे जमलेल्या काही लोकांकडून लगेचच पोलिसांना कळवण्यात आलं. तात्काळच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू झाला. मृतदेहाची ओळख पटवली गेली. तो मृतदेह दुसरा तिसरा कुणाचा नसून ती होती दीक्षा. मुलीचा मृतदेह पाहून कुटुंबाचा आक्रोश सुरू झाला. आई बेशुद्ध झाली, वडिलांचे हात थरथर कापू लागले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये उघड झालं, दीक्षाचा गळा दाबून हत्या करण्यात आली होती. यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ही साधी बेपत्ता प्रकरणाची गोष्ट नव्हती. हा तर तिचा झालेला घातपात होता. तपास जसा जसा पुढे सरकला तसं तसं पोलिसांना धक्कादायक सत्य समजलं. दीक्षा एका तरुणाच्या संपर्कात आली होती. हे प्रकरण प्रेमसंबंधातून पुढे आलं होतं. चौकशीत अनेक धागेदोरे मिळाले आणि अखेरीस पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतलं. पोलिसांचा संशय, हा तरुण दीक्षाच्या बेपत्ता होण्यात आणि तिच्या हत्येत थेट गुंतलेला आहे. पण त्याला आणखी कुणी मदत केली आहे का? अजून कोणी यात सहभागी होतं का? हे पोलीस अजून तपासत आहेत. नक्की संपूर्ण प्रकरण काय आहे हे अजूनही तपासात समोर येईल. पण आजही दीक्षाच्या कुटुंबाच्या डोळ्यांसमोर तिचं हसतमुख रूप समोर उभं राहतं. आई विचारते, माझ्या मुलीचं काय चुकलं होतं? ती फक्त जगू इच्छित होती, शिकू इच्छित होती. ती खरंच कुणाच्या प्रेमात असेल का? आणि वडील रडत म्हणतात, जगात मुलगी जन्माला घालणं हा गुन्हा आहे का? या घटनेनं संपूर्ण गाव हादरलं आहे. लोक भयभीत आहेत. या गोष्टीनं इतकं भयानक वळण घेतलं की एका मुलीचं आयुष्यच संपलं. ही कथा आपल्याला एक धडा देते. प्रेम जर समजुतीनं, समजूतदारपणाने आणि आदराने नसेल तर ते विनाशक ठरतं. आज दीक्षा नाही, पण तिच्या मृत्यूनं समाजाला एक प्रश्न विचारलाय, आपण आपल्या मुलींना सुरक्षित ठेवण्यात खरंच यशस्वी आहोत का? आजकाल अनेक तरुण तरुणी प्रेमासाठी घर सोडून पळून जातात. त्यांना वाटतं की घरच्यांनी समजून घेतलं नाही म्हणून हाच मार्ग योग्य आहे. पण खरी खरी गोष्ट काय आहे? खऱ्या प्रेमात पळून जाण्याची मागणी कधीच नसते. खरे प्रेम म्हणजे संयम, विश्वास, जबाबदारी आणि आयुष्याच्या भविष्याची काळजी घेणं. जर तुम्ही घर सोडता तर फक्त दुःख, वेदना, पश्चाताप आणि समाजातील अपकीर्ती उरते. तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे आईवडिलांचा विश्वास तुटतो आणि कधीकधी हा निर्णय जीव घेण्यापर्यंत पोहोचतो. म्हणून लक्ष ठेवा, प्रेमासाठी पळून जाणं कधीच उपाय नाही. जर खरोखर प्रेम आहे तर धैर्यानं उभं राहा. घरच्यांसमोर आपलं मन स्पष्ट करा, त्यांच्यासोबत संवाद करा, प्रेमाला वेळ द्या, संयम दाखवा आणि भविष्यातील आयुष्य सुरक्षित करा. खरं प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, त्यात कुटुंबाचा सन्मान, जबाबदारी आणि आपल्या आयुष्याची काळजी देखील सामावलेली असते. आयुष्य सुंदर आहे, त्याची कदर करा. चुकीच्या पावलांनी स्वतःचं आणि कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लक्षात ठेवा, प्रेमात संयम, आदर आणि जबाबदारीच खरी ताकद आहे. पळून जाणं हा प्रेमातील शेवटचा मार्ग नाही. बाकी या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या खाली कॉमेंटमध्ये द्यायला अजिबात विसरू नका.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन नवीन क्राईम स्टोरीज अपलोड करू तेव्हा तेव्हा तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन येईल आणि स्टोरीज ऐकायला मिळतील. धन्यवाद. काळजी घ्या आणि सतर्क रहा.